आवळ्याच्या चटपटीत अशा गोळ्या, बाहेरून प्रिझर्वेटिव्स टाकलेल्या गोळ्या आणून खाण्यापेक्षा घरच्या घरीच का नाही करत तुम्ही? आणि आवळ्याचं तर आता सीझन चालूच आहे. बाहेरचे नको असे पदार्थ खाण्यापेक्षा घरच्या घरीच आपल्या मुलांना करून खाऊ घातल्या ना की त्या आपल्यालासुद्धा चांगल्या आणि आपल्या लहान मुलांनासुद्धा. आता इथे मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत आणि ते आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. तुम्ही उकडूनही घेऊ शकता, पण उकडल्यामुळे त्याच्यातलं सत्व निघून जातं. तसं होऊ नये त्यासाठी मी फक्त दहा मिनटं आवळे आपले वाफवून घेणार आहे. तर आता पाहू शकता आपले आवळे वाफवून सुद्धा झालेले आहेत. आवळ्यांचा कलर पाहू शकता तुम्ही, कलर चेंज होतो मग समजावे आपले आवळे वाफलले आहेत. आणि पाहू शकता लगेचच त्याचे तुकडे पडायला सुरुवात होते. तर आता आवळे गॅस बंद केलेला आहे आणि आपल्याला आवळे छान सगळे सोलून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये बिया ज्या असतील त्या बिया काढून टाकायच्या. चवीपुरते दोन अद्रकाचे छोटे तुकडे मी घेतलेले आहेत आणि आता या आवळ्यांसोबत हे तुकडेसुद्धा मी बारीक पेस्ट करून घेणार आहे आणि ही पेस्ट आपल्याला मोजून घ्यायची आहे. आता इथे एक वाटी मी ही पेस्ट घेतलेली आहे आणि गूळसुद्धा त्याच प्रमाणामध्ये म्हणजे एकास एक प्रमाणात घ्यायचं आहे. म्हणजे एक वाटी जर तुमची पेस्ट असेल तर गूळसुद्धा तुमचा एकच वाटी असणार आहे. आता इथे पॅन गरम करायला ठेवला आहे आणि त्यामध्ये मी दोन चमचे साजूक तूप टाकून घेत आहे. तूप छान वितळलं की त्यामध्ये आपल्याला जी आपण पेस्ट तयार केलेली आहे ती ॲड करून घ्यायची आहे. आणि हे मिश्रण खाली तळाला लागू शकतं, त्यासाठी तुम्ही कढई किंवा पॅन असा घ्या की मिश्रण खाली पटकन लागणार नाही, नाहीतर करपलं जातं. आणि तसंसुद्धा ही प्रोसेस पूर्ण होईपर्यंत मिश्रण कंटिन्युअस आपल्याला स्टर करत राहायचं आहे. त्याच्यामुळे खाली तर चिटकणार नाहीच आणि त्याचा जो स्मेल आहे ना तो ॲज it is राहतो, म्हणजे करपट असा स्मेल आपल्या त्या गोळ्यांना येत नाही. आवळ्यामध्ये खूप पौष्टिक गुणधर्म आहेत आणि लहान मुलांनासुद्धा या जर तुम्ही गोळ्या रोज एक गोळी दिलीत ना तर त्यांची इम्युनिटी पॉवरसुद्धा वाढते. तसंच आपलं रक्तशुद्धीकरणाचं सुद्धा काम आवळा करतो. आता पाहू शकता खाली थोडं थोडं लागतंय, पण तरी आपल्याला लागू द्यायचं नाही, सारखं कंटिन्यू स्टर करत राहायचं आहे. आता मी इथे अर्धा गूळ टाकून घेत आहे, का तर ते मिश्रण आपल्याला नीट हलवता यावं त्यासाठी. जर गरज असेल तर तुम्ही नंतर उरलेला गूळ जो आहे तो टाकून घेतला तरी चालेल. आणि काहींना गोड कमी आवडतं, म्हणजे काहींचं असं म्हणणं असतं की आवळ्याची जी मूळ चव आहे ती सुद्धा आम्हाला आली पाहिजे, तर तुम्ही थोडंसं गुळाचं प्रमाण कमी करू शकता. आणि गूळ आहे ना तो सगळ्यात महत्त्वाचा, काळा गूळ मी वापरलेला आहे. आता थोडीशी वेलची पावडर टाकलेली आहे आणि सुंठ पावडर टाकलेली आहे. हे तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाकलं तरी चालेल, पण टेस्ट खूप सुंदर येते. आणि नुसतंच आवळा खाण्यापेक्षा या बाकीच्या सुद्धा गोष्टी आहेत ना त्यासुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत.
आणि हो, मी आत्ता सांगता सांगता राहिलं, गूळ जो मी वापरलेला आहे तो काळा गूळ आहे, अतिशय पौष्टिक असा गूळ वापरलेला आहे, तो सुद्धा आपल्या शरीरासाठी अत्यंत चांगला. थोडीशी मी मिरची पावडर टाकत आहे, त्याची सुद्धा टेस्ट खूप सुंदर येते याच्यामध्ये. आवळा जो आहे ना तो सगळ्यांसाठीच गुणकारी आहे, म्हणजे अगदी लहानांपासून वयोवृद्ध माणसांपर्यंत. आणि या ज्या गोळ्या आहेत तुम्ही बनवून ठेवल्या आणि दररोज एक गोळी सगळ्यांनी खाल्लीत ना, म्हणजे प्रत्येकाने एक एक गोळी, तरी तुमच्या शरीरासाठी खूप छानच. आता चाट मसाला मी थोडासा वरनं भुरभुरत आहे, त्याने सुद्धा टेस्ट जी आहे ती थोडीशी चटपटीत अशी येते. जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकल्या तरी चालेल. सगळ्यात महत्त्वाचं ह्याच्यामध्ये आपलं आवळा आणि तो गूळ अतिशय महत्त्वाचे आहेत. मिश्रणाचा तुम्ही पाहू शकता कलर चेंज होत चाललेला आहे. जवळपास पंचवीस मिनिटांनंतर हा असा कलर आपल्याला मिश्रणाचा दिसणार आहे आणि जे मिश्रण आहे ते आपलं घट्ट घट्ट होत जाणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला एक सांगायचं म्हणजे या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला म्हणजे स्त्रियांना जरासुद्धा उसंत नसते की स्वतःसाठी काहीतरी छान बनवून खायचं, परंतु या गोळ्या तुम्ही बनवून ठेवा आणि दररोज एक गोळी खावा, तुमच्या केसांसाठी चांगलं, रक्तशुद्धी करण्यासाठी चांगलं आणि सगळ्यात महत्त्वाचं मासिक पाळीमध्ये जो थकवा येतो तो या आवळ्याच्या गोळ्या खाल्ल्यामुळे बराच कमी होतो. आता पाहू शकता हे छान प्रकारे घट्ट झालेलं आहे मिश्रण, कलर तर खूप चेंज झालेला आहे आणि जवळपास पस्तीस मिनिटं झालेले आहेत माझं मिश्रण या लेवलला यायला. अगदी पाच मिनिटंच आपल्याला फक्त हे मिश्रण गॅसवरती ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मी दाखवते की त्याची गोळी तयार होते. ती गोळी तयार झाली की मग आपलं मिश्रण परफेक्ट झालेलं आहे असं समजावं. आता मी एका ताटलीमध्ये काढून घेते. गॅस स्लो ठेवायचं आहे हे सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा. सुरुवातीपासून शेवटपर्यंत गॅस तुमचा स्लोच हवा आहे. आता हे पाहू शकता मिश्रण थंड झालंय आणि आता याची गोळी बनायला लागलेली आहे. पाहू शकता जराही हाताला माझ्या चिटकत नाहीये. तर आता आपण गॅस बंद करूयात आणि हे जे मिश्रण आहे ते आपल्याला थंड होण्यासाठी दुसऱ्या ताटलीमध्ये काढून घेऊया, म्हणजे ते पटकन थंड होईल. असं जर ठेवलं तर त्याचं टेम्परेचर ऑलरेडी जास्त आहे, त्याच्यामुळे थंड पटकन होणार नाही. आता हे मिश्रण जे आहे ते आपण काढून घेऊयात. तर हो, आजची ही छानशी आणि अगदी सोपी रेसिपी आहे, जरासुद्धा याच्यामध्ये अवघड नाही आहे काहीच. तुम्ही घरी नक्की करून पहा आणि तुम्ही स्वतःसुद्धा खावा, तुमच्या स्वतःसाठी आणि तुमच्या लेकरांना पण द्या आणि घरातल्या इतर लोकांनासुद्धा या गोळ्या खाऊ द्यात. खूप सुंदर टेस्ट तर आहेच आणि आरोग्यासाठी आपल्या खूप छान, वजन कमी करण्यासाठी, केसांसाठी, रक्तासाठी, हार्टसाठी, इम्युनिटी वाढवण्यासाठी, सगळ्याच गोष्टींसाठी अतिशय महत्त्वाचे आहेत या गोळ्या. आता आपलं मिश्रण छान थंड झालेलं आहे आणि इथे मी खडी साखर बारीक करून घेतलेली आहे. आपली नॉर्मल साखर नका वापरू तुम्ही, खडी साखर घ्या, म्हणजे ती आपल्या शरीरासाठी चांगलीच आहे. आता तूप थोडंसं मी हाताला लावून घेते, का तर हाताला मिश्रण चिटकू नये त्यासाठी. एका चमच्याने पाहू शकता, थोडं जेवढी तुम्हाला गोळी पाहिजे तेवढ्या तेवढं मिश्रण घ्या आणि हाताने छान गोल करून घ्या. आणि आता ही गोळी आपल्याला या खडी साखरे खडी साखर जी आहे बारीक केलेली त्याच्यामध्ये टाकायची आहे, म्हणजे घोळवून घ्यायची आहे थोडक्यात आपल्याला. अशाच प्रकारे आता ह्या सगळ्या मिश्रणाच्या छान अशा गोळ्या बनवायच्या आहेत आणि या साखरेमध्ये घोळवून घ्यायच्या आहेत. खडी साखर आपल्या शरीराला थंडावा देण्याचं काम करते. तर आजच्या या रेसिपीमध्ये सगळेच पदार्थ पौष्टिक आहेत, तर तुम्ही घरी नक्की करून पहा. या अगोदर मी आवळ्याच्या लोणच्याची रेसिपी पोस्ट केलेली, ती सुद्धा नक्की पहा आणि घरी नक्की ह्या दोन्ही रेसिपी तुम्ही ट्राय करा आणि तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि लाईक तर पाहिजेलच. तर अशा प्रकारे आपल्या ह्या छानशा चटपटीत अशा गोळ्या तयार झालेल्या आहेत. कशा झाल्या त्या मला नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया नवीन छानशा व्हिडिओसह आणि नवीन छानशा व्लॉगसह. तोपर्यंत सगळ्यांनी मस्त राहा आणि खात राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.